की जर तुम्हाला त्या ठिकाणी आपल्याला एक छोटासा प्रयोग सांगितलेला होता, जर तुम्हाला तो करता आला बदल तर जरूर करा. समजा तुमच्याकडे तुमच्या आईचा मोबाईल नंबर आहे तर, किंवा समजा तुमच्या पत्नीचा मोबाईल नंबर आहे, बहिणीचा मोबाईल नंबर आहे, आपल्याला वाटते नाही सगळेच लक्ष्मीने सिद्ध व्हायला पाहिजे. आपल्या नातोपासनेतले पण कोणी ताई असतील, त्यांचे असतील किंवा दादा असतील त्यांचे, तर इथे लक्षात घ्या की त्या ठिकाणी आपण एक बघा म्हटलेलं होतं की मग आईचं तुम्ही नाव लिहिलेलं आहे समजा तुमच्या, मग त्याच्या पुढे तुम्ही काय त्या ठिकाणी काय लिहायचं, म्हणजे त्या, त्या ठिकाणी काय लिहायचं, काय लिहायचं, हां बरोबर, हां तर लक्ष्मी म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काय म्हणायचं की लक्ष्मी सिद्धी, म्हणजे त्या ठिकाणी समजा तुम्ही ते नाव फोनला तुमच्या हे केलं, टाईप केलं आहे ना तुमच्या आईचं नाव, काही लोक आईच नाव टाईप करतात, काही लोक मम्मी टाईप करतात किंवा काही लोक आईचं नाव टाईप करतात, बरोबर. तर त्याच्या पुढे काय लिहा तुम्ही, तर लक्ष्मी सिद्धी, हां लक्ष्मी सिद्धी असं लिहा. म्हणजे काय होईल की त्या ठिकाणी ते मातृदेवतेचं तुम्ही जेव्हा फोन तुमचा चालू राहणार ना, तुम्ही हे करणार त्यावेळेस ऑटोमॅटिक ते लक्ष्मी प्रत जाणार. मग आलं लक्षात ना, म्हणजे ह्या थोडासा एक मॅजिक वर्ड आहे, मॅजिक ट्रिक्स आहे ती, ती जर तुम्ही फोनमध्ये तुमच्या जर ते करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला लक्षात येईल की ती लक्ष्मी ऑटोमॅटिक ग्रो होते, म्हणजे वाढते.